आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी 16 जुलैपासून हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा 24वा दिवस असल्यामुळे उपोषणकर्ते विद्यार्थी विद्यार्थिनी यांची प्रकृती खालावली आहे. या विरोधात आज आदिवासी दिनाच्या दिवशी आदिवासी बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाभारती मोर्चा काढण्यात आला होता.
ऑगस्ट आदिवासी जागतिक दिन आहे आणि या जागतिक दिनानिमित्त सर्व आदिवासी बांधव जे आहेत तर आपला सण साजरा करतात. पण याच सणाच्या दिवशी जे आहे तर आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा कशासाठी आहे, त्यांच्या प्रमुख काय मागण्या आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आमदार साहेब, आज तुमचा जे आहे ते सर्वात मोठा सण साजरा केला जातो आणि त्या सणाच्या दिवशी आज तुम्ही जे आहे तर रस्त्यावर आहे.
आज जागतिक आदिवासी दिन आहे. भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये हा आदिवासी दिन आदिवासींचा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. परंतु या गौरव दिनी जर आमचे विद्यार्थी 25 दिवसापासून जर उपोषण करत असतील आणि परभणी येथे आमरण उपोषण करत असतील तर आम्ही जागतिक आदिवासी गौरव दिन साजरा करणं हे आम्हाला काही योग्य वाटलं नाही आणि म्हणून या विद्यार्थ्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही आज या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
तुम्ही यामध्ये सांगितलेलं आहे की खूप साऱ्या दुसऱ्या जातीच्या लोकांनी बोगस सर्टिफिकेट काढले आणि याच्यामध्ये जे आहे तर घुसखोरी केलेली आहे. कोणावर इशारा, म्हणजे कोण असे व्यक्ती आहे की ज्यांनी घुसखोरी करून त्यांनी तुमच्या जागा हडपली केलेल्या आहेत?
ज्या लोकांच्या जमाती ह्या नामसदृश्य आहेत आणि सरकारनं त्याच्याबद्दल व्याख्या सुद्धा केलेली आहे आणि त्यामुळं एखादा कॉमा किंवा विलांटीचा उकार बदलून हे लोक जातीचे सर्टिफिकेट काढतात, नाही मिळाले तर पैसे देतात, नाही मिळाले तर राजकीय दबाव टाकतात आणि कोणत्या एन प्रकारे बोगस सर्टिफिकेट काढून ज्या ओरिजिनल लोकांच्या जागा आहेत त्या बळकवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आतापर्यंत जवळपास 1.5 लाखाच्या वरील जागा या बोगस लोकांनी बळकावलेल्या आहेत. परंतु सुप्रीम कोर्टाच्या 2017च्या निर्णयानुसार आज 12,520 पदं हे रिक्त झालेले आहे आणि ते रिक्त पदच भरावं अशी आमची ही प्रमुख मागणी आहे.
आज जे आता 12,500 रिक्त पद आहेत तरी सरकार हे रिक्त पद भरत नाही, त्यासाठी त्यांनी जे आहे तर एल्गार केलेला आहे. आज त्याचबरोबर रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनच्या दिवशी महिला आणि पुरुष जे आहेत तर आज रस्त्यावर आलेले आहेत आणि तो पण साजरा केला नाही, याबद्दल काय सांगणार?
नाही, रक्षाबंधन हे एक स्नेहाचा दिवस आहे. रक्षाबंधन एक नातेसंबंधांचा दिवस आहे. पण आज एकीकडे आपण बघतो की भावाची बहीण जिची MSc झालेली आहे, PhD झालेली आहे, त्या बहिणीला अजून जॉब नाही आणि ज्या बहिणीचा भाऊ आहे तो PhD करून या ठिकाणी मोठ्या शिक्षण, उच्च शिक्षण प्राप्त केलेलं आहे. त्याला या ठिकाणी संवैधानिक अधिकाराच्या माध्यमातून त्याला आरक्षण मिळालेलं आहे. पण या जागा शासनाने न भरल्यामुळे तो रक्षाबंधनाचा दिवस आज भाऊ कोणाकडे बघेल आणि बहीण कोणाकडे बघेल हा प्रश्न या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाजाला पडलेला आहे. त्यामुळे एकीकडे शासन म्हणते मी तुमचा लाडका भाऊ आहे, एकीकडे शासन म्हणते माझी लाडकी बहीण आहे. मग ही लाडकी बहीण फक्त का 1000 पुरतं किंवा 2000 पुरतंच मर्यादित आहे का? आज त्यांनी उच्च शिक्षण घेऊन सुद्धा त्यांच्यापर्यंत जर नोकरी द्यायची नाहीये, एकीकडे आपण म्हणायचं आम्ही एवढ्या हजारो जणांना आम्ही जॉब देतो, आमच्या भावांना जॉब देतो, आमच्या बहिणीला जॉब देतो, कुठला जॉब आहे हा? हा म्हणजे बेरोजगारीचा जॉब आहे. आज आमचे अनेक बांधव, आता इथे विद्यार्थी पाहिला असेल तुम्ही, त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे आणि तो त्या ठिकाणी केळीचे जो घर वाहतो, म्हणजे एक वीटभट्टीला जातो, ऊस तोडीला MSc झालेले मुलं वीटभट्टीला कामाला जातात. हे काय प्रश्न आहे हा? त्यामुळे ही बेरोजगारांची या ठिकाणी का फौज तयार करायची सरकारनं ठरवलंय काय, हा प्रश्न या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाजाला पडलेला आहे. त्यामुळं आम्ही संपूर्ण जण या ठिकाणी संविधानिक मार्गाने हे आंदोलन पुकारलेलं आहे आणि निश्चित संपूर्ण याचा परिणाम शासनाने जर वेळीच या ठिकाणी जातीवादी विचाराने जर ते पछाडले असतील आणि जाणीवपूर्वक त्यांच्या अहंकाराने पछाडून या विद्यार्थ्यांच्या जर मागण्या मान्य करत नसतील तर निश्चित आदिवासी समाज पण या ठिकाणी लढवय्या आहे, तो शिकारी आहे आणि तो निश्चितच या ठिकाणी येत्या काळामध्ये काय राजकीय शिकार कोणाची करायची ते आम्ही या महाराष्ट्रामध्ये दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार.
तर हे होते आदिवासी बांधव, यांनी असं सांगितलेलं आहे की आज सणाच्या दिवशी आम्ही उपोषण केलेलं आहे, त्याचबरोबर आम्ही जे आता आंदोलन केलेलं आहे आणि सरकारने याची दखल नाही घेतली तर आम्ही आमच्या परीने याचा शिकार केल्याशिवाय राहणार नाही, असे जे आता आव्हान आदिवासी बांधवांनी सरकारला दिलेले आहे. आवश्यक MCN news Hingoli.